maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
एकंदरीत पिंपरी चिंचवड शहरामध्ये कराड कुटुंबियांच्या नावे दोन मिळकती असल्याचं समोर आलं होतं आणि त्यांचा मिळकत कर होता तो देखील थकीत होता अशी माहिती समोर येत होती. एकंदरीत या प्रकरणी आता काय अपडेट समोर येते?
नाही, दोन मिळकती निदर्शनास आल्या होत्या. एक मिळकत त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने होती आणि एक मिळकत पत्नीच्या नावाने होती. परंतु आत्ताची माहिती घेतली असता दोन्ही मालमत्ताचा मिळकत कर ऑनलाईन स्वरूपामध्ये त्यांनी भरणा केल्याचे दिसून येत आहे.
साधारण हा किती रुपयाचा कर होता आणि किती दिवसांपासून हा थकीत होता?
एक जी मिळकत होती त्या मिळकतीचा एक लाख पंचावन्न हजार असा मिळकत कर थकीत होता. तो साधारणतः दोन हजार एकवीसपासून थकीत होता. आणि जी दुसरी मिळकत होती त्या दुसऱ्या मिळकतीचा मात्र चालू वर्षाचाच फक्त मिळकत कर थकीत होता.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागाने त्यांना याबाबत नोटीस सुद्धा बजावली होती.
हो, जी मिळकत ती दोन हजार एकवीसपासून ज्या मिळकतीचा कर थकीत होता त्या मिळकतीबाबत मात्र जप्ती अधिपत्र नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये बजावण्यात आले होते.
कराड कुटुंबियांनी या मिळकतीचा जर कर वेळेत भरले नसता तर त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात आली असती?
मिळकत कर जर थकीत भरलं नसतं तर आपण जी स्थावर मालमत्ता असतो ती स्थावर मालमत्ता सील करतो आणि सील केल्यानंतरही त्या मिळकतधारकाला मिळकत कर भरण्याची संधी असते. सील केल्यानंतरही जर मिळकतधारकाने मिळकतीचा कर जर भरणा केला नाही तर शेवटी आपण शेवटचा पर्याय म्हणून त्या मिळकतीचा आपण लिलाव करतो.